नांदेड लोझ नर्सिंग इन्स्टिट्यूटमधील अन्यायकारक आणि बेजबाबदार कारभारामुळे पुनीत वाटकर या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे मे बारा पासून बेपत्ता असलेला पुनीत याचा मृतदेह गंगा नदीत आढळून आला पुनीतला शिक्षणादरम्यान मानसिक तणाव असाइनमेंटच्या नावाखाली अनावश्यक दबाव फी भरण्याच्या प्रक्रियेत अडथळे आणि स्टाफकडून अरेरावी सहन करावी लागत होती असे समोर आले आहे बनावट प्रिन्सिपल अपात बाह्य शिक्षक विद्यार्थिनींबाबतचे गैरवर्तन आणि प्रशासनाची हुकुमशाही वृत्ती यामुळे पुनितसारख्या विद्यार्थ्यांचे आयुष्य अडचणीत आले होते लोट्स नर्सिंग इन्स्टिट्यूट येथील विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे काढत कॉलेज प्रशासनावर त्वरित गुन्हा दाखल करावा व पीडित मुलाला न्याय द्यावा कारण कॉलेज प्रशासनानेच त्यांना टॉर्चर करून आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्या असल्याचा आरोप तक्रारीमध्ये करून विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारीकडे निवेदन दिलं माझा भाऊ पुनित विनोदराव वाटकर तो गुरु गोविंद सिंग मेमोरियल स्कूल ऑफ नर्सिंग येथे शिकणारा होता त्याला खूप जास्त मेंटली त्रास देत होते कॉलेजमध्ये कॉलेजमध्ये एज्युकेशनमुळे त्यामुळे त्याने ही सुसाईडचा अटेम्प्ट घेतलेला आहे तर आता मी माझा तक्रार मी कलेक्टर ऑफिस मध्ये पण आले त्यांनी पण आता म्हणले की पहिले तर ते दोन्ही पोलीस स्टेशनमध्ये घेत नव्हते ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये पण फक्त मी ग्रामीण पोलीस स्टेशनला बारा तारखेला फक्त मिसिंग कंप्लेंट दर्ज केली होती पण ते मिसिंग घ्यायला कधी कोणी आलंच नाही ते <workitenın> काल फक्त ते सर आले ते शिंदे सर यांच्याकडे कंप्लेंट होती ते काल फक्त त्यांनी वर्चंची ऑर्डर आल्यामुळे ते आले होते फक्त ते, ते, ते पण फोटोज केले पण माझ्या घरच्यांनी सगळं बघणं वगैरे सगळं माझ्या फॅमिलीच्या केलं सगळं त्याच्यानंतर आता त्याची बॉडी काल म्हणजे आज सकाळी सापडली तर मग मी आज सापडल्यानंतर इथं ग्रामीणचं जे आहे ना पोलीस स्टेशन तिथे मी गेलेली होती ते तिथं पण त्यांनी घेतलं नाही की बा तुम्हाला बात जा आल्या फक्त पीएम साठीच घेत होते पण ज्या कारणामुळे त्याच्याबद्दल त्यांनी काहीच घेतलेलं नाही तर आता मग मी त्याच कारण माझ्या सपोर्टला कोण होते त्यांना माहिती नाही त्यांचं नाव प्रॉपर तर त्यांच्या थ्रू आता मी इथं कलेक्टर ऑफिस सर बोलले की दोन्हीकडे कंप्लेंट द्या आणि स्टुडंटचे पण स्टुडंटच्या इकडून आम्ही राहतो सगळं कारवाई वगैरे सगळं करतो तुम्ही तक्रार मॅडम खूप जास्त मेंटली टॉर्चर महादेवी कोरे मॅम त्यांनी टॉर्चर करतो आम्हाला दोन तीन महिन्यापासून मलाच माझ्याच भावाला नाही पण पूर्ण क्लासला त्रास आहे आताही दोन तीन स्टुडंट असे असे दोन तीन स्टुडंट जे आहे ते अजून पण डिप्रेशन मध्ये सॉरी त्याच त्याच डिप्रेशनमध्ये रोज कोणी नाही का रडत राहते आम्ही का अस नाही की आम्ही आमचे मत मांडले नाही स्टुडंट कडून कोणी बोलतच नाही कारण की आम्ही प्रिन्सिपल जवळ एवढ्या वेळेस कंप्लेंट घेऊन गेलो की विचारायचं काम नाही पण प्रिन्सिपल फक्त क्लासमध्ये येत होता हा तुम्हाला सोल्युशन मी तुमच्या सोबत आहे एवढं बोलून आमच्या रोज जे काही होईल ते चालू चालत होतं बाकी दुसरं काहीच चालत नव्हतं हो एक दिवस आम्ही एवढा निर्णय घेतला की क्लास मध्ये आम्ही प्रिन्सिपल सरांना बोललो एक ते एक ते दीड घंटा आम्ही लेक्चर दिलं क्लास सरला की आम्हाला शिकू नका तुम्ही पण मेंटली त्रास देऊ नका पण याच्यावर पण त्यात श्रीकांत बारकटे बारटके सर आमचे प्रिन्सिपल आहेत त्यांनी पण काहीच आक्षेप घेतला नव्हता थँक्यू पण आता माझ्या भावाला न्याय मिळा पाहिजे माझी फक्त एवढीच आशा आहे बाकी काय एवढी कम माझ्या भावासाठी एवढं तो काऊल उचलत आहे पण ह्या माझे बाकीचे एवढे स्टुडंट आहे माझे ज्युनियर आहे सगळे आहे यांना कोणताच त्रास झाला नाही पाहिजे की या गोष्टी या घटनेमुळे कोणी बोललं तर म्हणजे त्यांचा कोणताच मेंटली त्रास नाही झाला पाहिजे आणि त्यांचं कोणतंच एज्युकेशन मध्ये लॉस नाही झाला पाहिजे नाहीतर माझा भाऊ तर गेला माझ्या भावाचा जर गेला पण बाकीचे तर गेले नाही पाहिजे स्टुडंट वगैरे त्यांचा पण कोणता मी पण एक स्टुडंट मी पण त्याच्यासोबतच शिकणारी मुलगी आहे कारण की माझा जुडवा भाऊ आहे माझा तो वाला का मी एकाच क्लासमध्ये तर काय सिच्युएशन आहे हे सगळं मला माहित आहे पण यांना पण हे एवढे स्टुडंट आहे यांचं पण नुकसान नाही झालं पाहिजे कारण की सगळ्यांना फ्युचरचं टेंशन आहे माझ्या भावाचं फ्युचरचं टेन्शन म्हणूनच माझा भाऊ गेलेला आहे